ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी, लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. गीतेचे साधनसार भाग पहिला, श्लोक पासष्ट आणि सहासष्ट. भगवंतांनी मागच्या श्लोकात गीतेचा उपसंहार केला. आता पुन्हा एकदा ते अर्जुनाला गुह्यतम असं रहस्य सांगणार आहेत.
श्लोक पासष्टावा. मन्मना भव मद्भक्तो मद्याजी माम नमस्कुरु मामे वैश्यसि सत्यम ते प्रतिजाने प्रियोसी मे. माझ्या ठिकाणी मन ठेवणारा हो, माझा भक्त हो, माझे यजन करणारा हो, मला नमस्कार कर, म्हणजे माझ्या प्रतच येशील. तू मला प्रिय असल्यामुळे हे मी तुला प्रतिज्ञेवर सत्य सांगत आहे. श्लोक सहासष्टावा. सर्वधर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वां सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. सर्व धर्मांचा म्हणजे धर्माधर्माला कारणीभूत असणारे जे अज्ञान त्याचा त्याग करून मला एकट्यालाच अद्वैत भावाने शरण ये. मी तुला सर्व पापांपासून मुक्त करीन, तू शोक करू नकोस.
भगवंत अर्जुनाला भक्तियोगाचे सारच असा उपदेश दोन श्लोकात करत आहेत की तू आपले चित्त माझ्या ठिकाणी लाव, केवळ माझीच भक्ती कर, माझ्यासाठीच यजन कर व मलाच नमस्कार कर, म्हणजे तू मला निश्चित येऊन मिळशील. पुढे सांगतात की तू माझा आवडता भक्त असल्यामुळं ही गोष्ट मी तुला प्रतिज्ञेवारी सांगत आहे. सर्व धर्मांचा परित्याग करून तू फक्त मला एकट्यालाच शरण ये, मी तुला सर्व पापांपासून मुक्त करेन. अर्जुन आपला प्रिय भक्त असल्यामुळे त्याला सर्व पातकातून मुक्त करण्याची त्यांनी प्रतिज्ञा केली आहे. श्लोकार्थ पाहता असे दिसून येते की त्यात नवीन असे काही नसून पूर्वी वेळोवेळी केलेल्या उपदेशाचे हे तात्पर्यच आहे. मनमना भवमत भक्तो हा चरण नवव्या अध्यायातही शेवटच्या श्लोकात जसाच्या तसा आला होता. यात नवीन काय असेल तर भगवंतांनी अर्जुनाला त्याच्या सर्व पापांपासून मुक्त करण्याची केलेली प्रतिज्ञा. पूर्वी नवव्या अध्यायात शुभाशुभ फलैरेव मोक्षसे कर्मबंधनैः असे मोघम आश्वासन दिलं होतं व त्या आधीच्या श्लोकात यत करोषि यद अश्नासी यद जुहोसी ददासी यत यात वर सांगितलेला उपायच आलेला होता. तसेच मयि सर्वाणि कर्माणि संन्यस्य मत कर्मकृत मत परमो मय्येव मन आधत्स्व चेतसा सर्व कर्माणि मयि संन्यस्य मत्परः. एकूण पूर्वीच्या अध्यायामध्ये इतस्ततः विखुरलेल्या उपदेशाचा सारांश या दोन श्लोकात सांगितलेला आहे असं दिसून येतं.
यातील सर्व धर्मान परित्यज्य याचा अर्थ प्रत्येक टीकाकाराने वेगवेगळा घेतलेला आहे. सर्व धर्म म्हणजे वर्णधर्म, आश्रम धर्म, सामान्य धर्म असा केला आहे. तर काही टीकाकारांनी या सर्व धर्मांबरोबर अधर्मही सोडून देऊन मोकळा हो असा अर्थ केलेला आहे. असा अर्थ केला तर तो श्लोकातील संदर्भाला जुळत नाही व त्यावर अतिव्याप्तीचा दोष येतो. मग श्रीकृष्णाने अर्जुनाला कोणते धर्म सोडायला सांगितलेले आहेत? रामानुजांनी या पदांचा सर्व प्रायश्चित्त स्वरूपाचे धर्म सोडावेत असा अर्थ केलेला आहे व हा अर्थ अधिक संयुक्तिक दिसून येतो. भगवंतांना शरण जाऊन त्यांच्या प्रित्यर्थ सर्व कर्मे केली तरी त्या वरवर पाहता पापयुक्त भासणाऱ्या कर्मांचे वाईट फळ हे मिळणारच. मग त्याच्या तावडीतून सुटता येईल का? अशी कर्मे हातून घडतात तेव्हा त्या पापातून मुक्त होण्यासाठी शास्त्राने त्यावर नाना प्रकारची प्रायश्चित्त सांगितलेली आहे. श्रीकृष्णांच्या उपदेशाचा आशय असा आहे की अर्जुनाने युद्धाख्य कर्म केल्यामुळे त्याला जे पाप लागेल असं वाटत होतं ते त्याला पाप लागणार नाही, कारण भगवंतांनीच त्याला तशी हमी दिलेली आहे. त्यामुळे त्याला आता प्रायश्चित्तादी कर्मे करण्याची जरुरी नाही. म्हणून श्लोकाच्या शेवटी भगवंत मा शुचः म्हणजे शोक करू नकोस असं म्हणत आहेत. गीतेत पूर्वीच्या अध्यायामध्येही सर्व कर्मे मला अर्पण कर, माझा भक्त हो, तू कर्मबंधातून मुक्त होशील असं सांगितलं आहे. येथेही भगवंत अर्जुनाला मनमना मदभक्त मध्यजी होण्यास सांगत आहेत. म्हणजे तो नक्की भगवंतापर्यंत पोहोचेल, भगवत स्वरूप होईल. आणि एवढ्यानेही अर्जुनाची खात्री पटत नसली तर पुढे आपण अर्जुनाला सर्व पापातून मुक्त करणार असल्याची प्रतिज्ञा भगवंतांनी घेतलेली आहे, कारण तो त्यांचा आवडता भक्त आहे. आता अर्जुनाच्या मनात कोणतेही किलबिश राहण्याचे कारण नाही, म्हणून मा शुचः असे म्हणून त्यांनी अप्रत्यक्षपणे लढण्याची आज्ञा केलेली आहे. ही प्रतिज्ञा हेच या श्लोकातील विशेष गुह्यतम असं रहस्य आहे. आता यावरील ज्ञानदेवांची टीका आपण उद्यापासून पाहू.